मनुष्याचा जन्म जसा अटळ आहे तसा मृत्यूही अटळच आहे. जन्म मरणाच्या फेऱ्यातून मनुष्य प्राणी हा मृत्यूनंतर सुटतो. मृत्यूनंतरचे विधीही तितक्याच महत्त्वाच्या असतात. म्हणूनच माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्वर्गीय अंजनाबाई सूर्यभान गडाख वैकुंठ रथाचे लोकार्पण संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष संजय नाना धोंडगे यांच्या हस्ते तर हरिभक्त पारायण रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या उपस्थितीत पार पडला. या जगात जन्मलेल्या मानवी जीवाचा मृत्यू हा अटळ आहे, तो कोणीही बदलू शकला नाही. मात्र आपण जिवंतपणी या शरीराला सांभाळण्यासाठी खूप कष्ट करतो, काळजी घेतो, राब राब राबतो. आपले जीवन धावते असते. निवांत क्षण क्वचितच लाभते. जिवंतपणी सुरू असलेली धडपड अचानक मृत्यूनंतर थांबते. एखाद्याच्या मृत्यूनंतर होणारे विधी तरी सुकर व्हावे या हेतूने माध्यमिक लोकशिक्षण मंडळाचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या स्वर्गीय अंजनाबाई सूर्यभान गडाख वैकुंठ रथाचे लोकार्पण नुकतेच संत निवृत्तीनाथ महाराज संस्थानचे अध्यक्ष संजय नाना धोंडगे यांच्या हस्ते तर सिन्नर पोलीस निरीक्षक मुकुंद देशमुख, हरिभक्त पारायण रामकृष्ण महाराज लवितकर, अक्षय महाराज आहेर, ॲडव्होकेट सचिन आंधळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख, व्यवस्थापक अभिषेक गडाख, युवा नेते तुषार गडाख, मुख्याध्यापक रघुनाथ एरंडे, पर्यवेक्षक माधवराव शिंदे, विलास सातपुते, गणेश तिडके, राजू कांबळे, बाजीराव कोकाटे यांसह समस्त चालक स्टाफ, शिक्षक आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सन्मान अध्यक्ष अण्णासाहेब गडाख यांच्या हस्ते संपन्न झाला. एस एन न्यूजसाठी कृष्णा जाधवसह प्रशांत सोनवणे.
नाशिक जिल्ह्याचे आणि महाराष्ट्राचे थोर लोकनेते माजी आमदार सूर्यभान नाना गडाख यांच्या धर्मपत्नी कैलासवासी सौभाग्यवती अंजनाबाई यांच्या पुण्यस्मरणार्थ गडाख परिवारातील अण्णासाहेब गडाख आणि संपूर्ण त्यांचा परिवार यांनी कैलासवाच्या कैला कैलासवासी बाईंच्या पुण्यस्मरणार्थ, मातोश्रींच्या पुण्यस्मरणार्थ आणि या परिसरात विशेष करून सिन्नर तालुक्याच्या सर्व भागात जे काही मृत व्यक्ती अचानक जातात, अडच अडचणी निर्माण होतात, तेव्हा त्यांची प्रेतयात्रा आता बहुतेक लोक मळ्यात दूरवर गावापासून राहतात, स्मशानभूमीपासून दोन दोन तीन तीन चार चार मैल असं अंतर पायी प्रवास करावा लागतो, ट्रॅक्टरमध्ये प्रेत न्यावं लागतं. म्हणून अत्यंत उदार आणि उदात्त हेतूनं अण्णासाहेबांनी मातोश्रींच्या पुण्यस्मरणार्थ हा वैकुंठ रथ निर्माण केलेला आहे. खरं तर या परिसरातील सिन्नर तालुक्यातील तमाम जनतेनं या वैकुंठ रथाचा लाभ घ्यावा. या ठिकाणी सर्व प्रकारच्या सुविधेनं युक्त असा वैकुंठ रथ या ठिकाणी त्यांनी उभा केलेला आहे. या रथाचा आज लोकार्पण आज संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी पंढरपुरात जात असताना फाट्यावर थांबलेली आहे आणि या ठिकाणी संस्थांचे अध्यक्ष सन्माननीय हरिभक्तीपरायण संजय नाना धोंडगे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि सिन्नर तालुक्याचे आणि पोलीस निरीक्षक सन्माननीय देशमुख साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि परिसरातील कार्यकर्त्यांच्या परिस्थिती उपस्थितीमध्ये गडाख परिवार आज सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व जनतेला अपील करतो, आवाहन करतो की या वैकुंठ रथाचा सर्वांनी अवश्य उपयोग करून घ्यावा. एक मातोश्रींचं पुण्यस्मरण हे कायम टिकून राहील अशा पद्धतीचं एक काम त्यांनी केलेलं आहे. नानासाहेबांनी या कुटुंबावर संस्कार केलेले आहेत, देशसेवेचे, राष्ट्रसेवेचे, समाजसेवेचे. त्या संस्कारातून उतराई होण्याकरता मातोश्रींच्या निमित्तानं हा वैकुंठ रथ आज लोकार्पण झालेला आहे. मी या निमित्ताने हे विदित करतो, या कुटुंबाला चांगलं आरोग्य, ऐश्वर आणि समाजसेवेचं बळ प्राप्त हो अशी भगवतचरणी प्रार्थना करून मी माझ्या या ठिकाणी या परिवाराला धन्यवाद आणि त्यांचे या निमित्तानं या सत्कर्माबद्दल अभिनंदन करतो. सर्वे वै सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्.